इथे आपलं जिरा सरबतचं प्रीमिक्स तयार झालंय आणि त्यापासून आपण जिरा सरबत देखील बनवलेला आहे.
उन्हाळ्याला सुरुवात झाली की वातावरणाचं टेम्परेचर वाढतं, त्यासोबत आपल्या शरीराचीही उष्णता वाढते. आज त्यासाठी आपण आज पित्तशामक असं एक ड्रिंक बनवणार आहोत. म्हणजे आपण प्रीमिक्स बनवतोय जिऱ्याचं, आपण जिरा सोड्याचं प्रीमिक्स बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूयात. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. जिरा सोडा प्रीमिक्स बनवण्यासाठी इथे आपण खडी साखर घेतलेली आहे. मी इथे एक पाव एवढ्या प्रमाणात खडी साखर घेतलेली आहे, बघू शकता. आणि हा जो आपला पोहे खायचा चमचा असतो ना, त्या चमच्याच्या प्रमाणात इथे आपण जिरं घेतलेलं आहे. हे चार चमच एवढं जिरं घेतलेलं आहे. अर्धा चम्मच बडीसोप घेतलेली आहे, दहा बारा काळे मिरी घेतलेली आहे, एक चम्मच एवढा चाट मसाला घेतलेला आहे, एक चम्मच मी काळं मीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेणार आहोत. सर्वप्रथम काय करायचंय, इथे आपण जिरं घेतलंय ते भाजून घ्यायचंय. गॅसचा फ्लेम जरा बारीकच ठेवायचा आहे आणि अगदी दोन मिनिटं एवढं भाजून घ्यायचंय. छान खमंग भाजून घ्यायचंय इथे आपल्याला, पण करपवायचं नाहीये, कारण जिरं करपलं ना की मग सरबतला सुद्धा अशी कडवट टेस्ट येते. बडीसोप घालून घ्यायची आणि सोबत लगेच आपण काळे मिरी देखील घालून घेतोय. सगळे जिन्नस व्यवस्थित परतून घ्यायचे. जिरं छान आपलं आता परतून झालेलं आहे. गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे आणि हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड करायला ठेवायचंय, कारण आपल्याला आता ते मिक्सरला लावून घ्यायचंय. गॅसचा फ्लेम बंद केलाय आपण आणि त्याच गरम तोपात हे खडी साखर घालून घ्यायचंय. अगदी काही सेकंद आपल्याला परतून घ्यायची खडी साखर आणि लगेच आपण ही खडी साखर देखील मिक्सरला लावून घ्यायची. अगदी साधी सोपी आणि झटपट अशी बनणारी रेसिपी आहे. खडी साखर देखील प्लेटमध्ये काढून घ्यायची. खडी साखर मी फक्त काही सेकंद परतून घेतले. जिरं इथे आपलं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि खडी साखर देखील. आता काय करायचंय आपल्याला, हे दोन्ही देखील मिक्सरला लावून घ्यायचं. अगदी पावडर तयार करून घ्यायची आपल्याला जिरं आणि खडी साखरची. चाट मसाला घालून घ्यायचा आहे, सोबत काळं मीठ देखील घालून घ्यायचंय. इथे एक चमचभर मी मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची आहे. चाळून घेऊया.
एखाद दुसरा कुठला असा मोठा कण राहिला असेल ना तर तो व्यवस्थित आपल्याला पुन्हा मिक्सरला लावून घेता येईल. इथे आपलं जिरा सोड्याचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. बघू शकता अगदी फाईन पावडर आपण तयार करून ठेवली. हे तुम्ही पूर्ण उन्हाळाभर वापरू शकता. हवाबंद बरणीत असं स्वच्छ भरून ठेवायचे. बरणी कोरडी हवी, नाहीतर मग काय होईल की बुरशी उठली जाईल. बरणी स्वच्छ कोरडी करून आणि मग हे प्रीमिक्स त्यात भरून ठेवा आणि पूर्ण उन्हाळभर जिरा प्रीमिक्स सरबतचा आस्वाद घ्या.
इथे आपलं जिरा सरबतचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे, बघू शकता. आता हे तुम्ही पूर्ण उन्हाळभर वापरू शकता किंवा वर्षभर देखील वापरू शकता. आता आपण त्यापासून सरबत बनवून बघूयात. इथे मी सब्जा भिजत ठेवला होता, एक चम्मच एवढा सब्जा घालून घ्यायचा आहे. ग्लास मी सुरुवातीलाच डेकोरेटिव्ह करून ठेवलं, म्हणजे मिरची पूड आणि साखर असं हे केलं होतं पावडर, आणि बॉर्डरला लावून घेतले. एक लिंबू पिळून घ्यायचा आहे, पुदिन्याची काही पानं घालून घ्यायचे, थोडे असे चुरून घ्यायचे पानं, म्हणजे त्याचा स्वाद छान येतो. आणि आपण आज सोड्याचा वापर करतोय, सोड्यामध्ये बनवतोय आपण जिरा सरबत. तुम्हाला हवं तर तुम्ही थंड पाणी देखील घेऊ शकता, माठातलं किंवा फ्रीजमधलं. दोन चमच आपण जिरा सरबतचं प्रीमिक्स टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आईच्या गावान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. इथे मी लिंबूचा स्लाइस कापून ठेवलेला आहे, तो लावून घेऊया. पुदिन्याचं पान लावून घ्यायचंय जस्ट डेकोरेशनसाठी. इथे आपलं जिरा सरबतचं प्रीमिक्स तयार झालंय आणि त्यापासून आपण जिरा सरबत देखील बनवलेला आहे. इथे आपलं जिरा सरबतचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि उन्हाळ्यात मुलांनाही द्या आणि तुम्हीही प्या. आपण इथे सरबत बनवून बघितलंय, बघूया कसं लागतंय. हम्म, मस्तच. आपण जसं बाजारातून विकत आणतो ना त्या जिरा सरबतच्या बॉटल मिळतात छोट्या छोट्या, सेम तशीच टेस्ट झाली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. सुंदर.